नमस्कार, मी प्रीती तडस वाडीभस्मे गजल मना मनातली या अत्यंत नावाजलेल्या समर्पित फेसबुक पेजवरील नवीन उपक्रमात मला संधी दिल्याबद्दल मी कविकुमार उर्फ जीवन ताम्हणे दादांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यांनी हा जो ऑडिओ आणि व्हिडिओ सादरीकरणाचा एक भाग आपल्या फेसबुक पेजवर निर्माण केलेला आहे त्याला मी भरभरून शुभेच्छा देते आणि माझी एक गझल आपल्यासमोर सादर करते. तत्पूर्वी एक मतला दोन शेर. जरी सुखाची करता आली नाही पखरण, जरी सुखाची करता आली नाही पखरण, दुःखाचेही झाले नाही कोण्या कारण. जरी सुखाची करता आली नाही पखरण, दुःखाचेही झाले नाही कोण्या कारण. पोटात जसे ओठात तसे असते माझ्या, पोटात जसे ओठात तसे असते माझ्या, चेहऱ्यावरती अन्य चेहरा नसतो धारण. गंध फुलांचा वाट्याला येऊ द्या थोडा, गंध फुलांचा वाट्याला येऊ द्या थोडा, आयुष्याला नंतर बांधा काट्याचे तोरण, आयुष्याला नंतर बांधा काट्याचे तोरण. आणि गझल ठेवते आहे की आपुलकीचे सौजन्याचे भान मागते आहे, आपुलकीचे सौजन्याचे भान मागते आहे, मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे. आपुलकीचे सौजन्याचे भान मागते आहे, मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे. किती छाटली झाडे वेली बेघर झाले पक्षी, किती छाटली झाडे वेली बेघर झाले पक्षी, जीव चिमुकल्या खोप्यासाठी रान मागते आहे, जीव चिमुकल्या खोप्यासाठी रान मागते आहे. आणि अज्ञानाच्या काळोखाने मती खुंटल्या जाता, अज्ञानाच्या काळोखाने मती खुंटल्या जाता, विज्ञानाला पूरक पोषक ज्ञान मागते आहे, मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे. उघड्या पालावरती दुःखे रोज सोसली ज्यांनी, उघड्या पालावरती दुःखे रोज सोसली ज्यांनी, त्यांच्या ओठी मी सौख्याचे गान मागते आहे, मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे. आणि या गझलेचा शेर ज्या समस्त स्त्री जातीला अर्पण की नव्या युगाच्या सीतेने का अग्निपरीक्षा द्यावी, नव्या युगाच्या सीतेने का अग्निपरीक्षा द्यावी, आताची स्त्री स्त्रीत्वाचा सन्मान मागते आहे.
आताची स्त्री स्त्रीत्वाचा सन्मान मागते आहे, मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे. आणि या गझलेचा शेवटचा शेर आणि आपली रजा की मंदिर मस्जिद अन गिरिजाघर नकोच देऊ म्हणते, मंदिर मस्जिद अन गिरिजाघर नकोच देऊ म्हणते, भक्ताच्या हृदयात देवता स्थान मागते आहे, भक्ताच्या हृदयात देवता स्थान मागते आहे. मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे, मी दुनियेला माणुसकीचे दान मागते आहे. धन्यवाद.